बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका YEOLA.
आत्ता होऊ घातलेल्या YEOLA नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने आपण प्रचाराच्या अंतिम टप्प्यात आहोत. हा प्रचाराचा अंतिम टप्पा करत असताना विरोधकांकडनं अतिशय गलिच्छ राजकारण करण्यात येत आहे, कारण त्यांनी पंचवीस वर्षात जे काही केलंय, जे स्वतःला सिद्ध करू शकले नाही, म्हणून तो त्या गोष्टी झाकण्यासाठी अनेक अपशब्द या ठिकाणी दराडे परिवारावरती वापरले जात आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून, ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून आणि ए I A I टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हे सगळं ड्राफ्टिंग करून या ठिकाणी जनतेची दिशाभूल करण्यात येत आहे. माझी आपल्या माध्यमातून सर्व सुज्ञ मतदाराला ही विनंती आहे की यांच्या कुठल्या भूलथाप्याला बळी न पडता, दराडे परिवार म्हटलं की ते अतिशय सुसंस्कृत परिवार आहे. संपूर्ण परिवार हा वेल एज्युकेटेड आहे. माझ्या घरात नऊ डॉक्टर आहेत, सहा इंजिनियर आहेत आणि एक शिक्षण संस्थेचा आम्ही सेक्रेटरी म्हणून काम करतो. परंतु कुठेतरी जनतेची दिशाभूल करायची, द दराडेविषयी अपशब्द काढायचे, कारण विकासाचं बोलण्यासाठी यांच्याकडे नाक राहिलेलं नाही. पंचवीस वर्षापासून तेच वचननामे, तेच जाहीरनामे आणि जो उमेदवार या ठिकाणी उभा केलेला आहे त्या माध्यमातून सुद्धा त्यालाही बोलण्याला काही जागा नाही आहे, तोही स्वतःला काही सिद्ध करू शकत नाही आणि म्हणून काहीतरी उकरून काढायचं, कुठेतरी जनतेची दिशाभूल करायची, म्हणून हा गलिच्छ प्रकार या ठिकाणी विरोधकांकडनं सुरू आहे. तर माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की जनतेने यांच्या भूलथाप्याला बळी न पडता सर्वांनी येत्या दोन तारखेला धनुष्यबाण या निशाणीवरती फुली मारून रुपेश दराडे यांना बहुमताने विजय करावा. नाशिकच्या सायबर क्राईम डिपार्टमेंटला या ठिकाणी मी तक्रार नोंदवली आहे. सायबर क्राईमनी मला त्या ठिकाणी शब्द दिला आहे. YEOLA एक्सप्लोरिंग म्हणून एक इन्स्टाचा अकाउंट आहे, या अकाउंट चालवणाऱ्यावरती त्या ठिकाणी फौजदारी गुन्हा दाखल होणार आहे आणि त्याच्यावर कडक कारवाई करणार असं मला सायबर क्राईमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स. बंद नव्हे दर जुनेच. YEOLA तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका YEOLA.